मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी चिकू आहे ती डबा घ्यायला आलेली असते आणि तेवढ्या ती वर येते व टेरेसवरती तर बघते तर इकडं जो विक्रांत आणि उर्मिला आहे ते दोघं बोलत असतात. विक्रांत उर्मिलाला म्हणत असतो की उर्मिला हे बघ, आता आपण त्या इंद्राला संपवायचं म्हणजे संपवायचं. आता इंद्र राहू शकत नाही या जगामध्ये, त्याला ट्रकने उडवून द्यायचं. असं हे बोलणं चिकू ऐकते आणि चिकू म्हणते काय बोलतोय तू विक्रांत दादा, अरे तुझ्यावरचा विश्वास सुटलाय. अरे तुला बाबांनी आम्हाला जसं वाढवलं ना आबांनी तसंच तुला पण वाढवलंय. अरे तू असं सख्या भावासोबत असं कसं वागू शकतो? अरे भावासोबत असं कुणी वागतं का? अरे काहीच कसं वाटत नाही आहे तुला असं विचार करताना? तर आता विक्रांत म्हणतो की चिकू काही पण करू नको, शांत बस. तर चिकूला म्हणतो की चिकू माझी बाजू ऐकून घे. तर आता ती म्हणते की तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझं नाव पण नको घेऊ. आणि चिकू जायला लागते तर तिच्या मागे तो पळत येतो आणि खाली आल्यावर तिचं तोंड वगैरे दाबतो. तर चिकू त्याच्या हाताला डसते आणि तिथून पळत सुटते. तर आता चिकू बाहेर येते तर उर्मिला तिला पकडते तर ती उर्मिलाला पण लोटून देते आणि गाडी चालू करते आणि ती हॉस्पिटलमध्ये इंद्राकडे त्यांच्याकडे जायला निघते. तर इकडं आता जे इंद्रन ते आहे ते तिथं असतात. तेवढ्यात राणीचे रिपोर्ट येतात. तर आता ते सांगतात की राणीला इन्फेक्शन वगैरे काही नाही आहे, राणीची तब्येत एकदम ठीक आहे, तिला घेऊन जाऊ शकता. इंद्रजित सर हे मेडिकल तुम्ही घेऊन या. तर आता इंद्र म्हणतो ठीक आहे आणि आम्हाला थोडं इंजेक्शन द्यायचं आहे, तुम्ही बाहेर थांबा सगळे, मी इंजेक्शन देतो. तर आता सगळे बाहेर थांबतात आणि ते इंजेक्शन देत असतात राणीला. तर आता इकडं जी चिकू आहे ती गाडीवरती रडत रडत येत असते. तिच्या मनामध्ये सारखा तो विक्रांतचाच विचार चालू असतो, तिचं लक्ष कुठंच नसतं आणि खूप रडत असते ती गाडीवरती. तो इकडं आता जो विक्रांत आहे तो त्या एका माणसाला ड्रायव्हरला फोन करून सांगतो की विक्रांत आपला प्लॅन चेंज झाला आहे, आता इंद्राला नाही तर चिकूला उडवायचं आहे. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल ना तसं करायला मी रेडी आहे. तर आता उर्मिला म्हणते की हो, आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे, आता आता शांत बसून चालणार नाही, कारण की चिकूनी जर सगळ्यांना सांगितलं नाही हे सगळं तर आपल्याला जेलमध्ये खडीफोडीत बसावं लागणार आहे, कारण की आबाने इंग्रजीत काही साधे नाही आहे. तर आता लगेच ते म्हणतात की आपण आता चिकू संपली म्हणजे चिकूचा सगळा विषयच मिटेल असं म्हणत असतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.